तुम्हाला परत एकदा मानाचा मुद्रा आणि स्वतःसाठी एक जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. पेन्शन जेव्हा केव्हा मिळेल तेव्हा ही चित्त आणि हिची काठी असल्याशिवाय मिळणार नाही. म्हणजे आपण इथं फक्त गर्दी दाखवून, फोटो काढून, सेल्फी काढून आपल्या भावना तिथपर्यंत पोहोचणार नाही. आणि आता तो गेला का, जेव्हा शासनाला वाटायचं कोणी मागणी केली की त्यांच्या मागण्यासाठी सरकार यायचं, झुकायचं, मंजूर व्हायचं. पण आता मुजोर कालावधी सुरू झालेला आहे. त्या मुजोर कालावधीसाठी चिठ्ठीचा कालावधी चिठ्ठीचा कालावधी पण आपल्याला वाढवावा लागेल. आणि असं कधी कधी होतं, दिवा लावल्यानंतर कधी कधी कालांतरात त्याच्यावर काजळी निर्माण होते. ती काजळी काढल्यानंतर परत दिवा परत पुन्हा प्रकाशित होतो. ती आंदोलनाची पण आता तीच वेळ आलेली असेल. ती काजळी आपल्याला मनावरती काढावी लागेल, कारण अजूनही यश आपल्याला शंभर टक्के पूर्ण मिळालं असं म्हणता येणार नाही. आणि हे सरकार देईल याची अपेक्षाही आपल्याला करता येणार नाही. आणि त्यासाठी आपला लढा त्याच संघर्षाने करावा लागेल. आणि हे सरकार एवढं मुजोर आहे, मजबूत आहे, पण नीती आणि नियतीशिवाय ते करू शकत नाही हे आपल्याला माहिती आहे. सरकारकडे पैसा नाही हे सरकार साफपणे स्पेशल खोट बोलतंय. कारण अदानीला एक रुपया दरानं जमीन दिली जाते, साधा एक रुपया दरानं बिस्किटचा पुडा मिळत नाही. आणि मोठमोठ्या उद्योगपतींना एक एक रुपयाला दरानं विद्युत दिलं जातं, पाणी दिलं जातं, जमीन दिली जाते. आणि सत्य देण्यासाठी लाच देणाऱ्या योजना निर्माण केल्या जातात. तेव्हा अर्थमंत्री कुठे असतात? आमच्या तिजोरीत पैसा नाही अशा भावना निर्माण केल्या जातात, खोटं बोलल्या जातं आणि सत्य तसं येत नाही असं माहिती पडलं तर लाच देणाऱ्या योजना निर्माण केल्या जातात. हे सरकार ना महिलांचं आहे, ना युवकांचं आहे, ना शेतकऱ्यांचं आहे, ना कर्मचाऱ्यांचं आहे. या सरकारला वाटतं की सत्तेच्या चाव्या त्यांच्याकडे आहे. अरे जी सत्तेची चाबी ज्या मतपेटीतून निर्माण होते त्या मतपेट्या सांभाळणारे आम्ही आहोत. उद्या जर आम्ही ठरवलं निवडणुकीवर बहिष्कार टाकू तर सरकार निर्माण कोणाचं होणार आहे? उद्याच करून जर आपल्याला आंदोलनाचा पवित्रा तिकडे पण न्यावं लागेल. ज्या मतपेटीतून सरकार निर्माण होते ती मतपेटी जर आपण ताब्यात घेतल्या आणि निवडणुका होऊन दिल्या नाही, बहिष्कार घातला तर हे आपल्याला थांबवता येईल का, यावर पण आपण विचार करावा लागेल. पण पहिला मानसिकता निर्माण केली पाहिजे की सरकारच्या तिजोरीमध्ये प्रचंड पैसा आहे, तो पैसा त्यांना खायचा आहे, डायरेक्ट खाऊ शकत नाही. मग उद्योगपतीच्या मार्फत खाल्लं जातं आणि उद्योगपती मग पार्टीला पार्टी फंड देतात. आणि यासाठी आपल्या ज्या मेहनतीच्या कमाईवर हे घाणा घालताय, दहा पर्सेंट देतो, चौदा पर्सेंट देतोय. आणि मी मागे मला मीडियावाला भेटला होता की तुमची कोणती मागणी आहे? मी म्हटलं आम्ही कोणत्याही मागणीसाठी आलो नाही. मग तुम्ही इथे आले कशासाठी? मी म्हटलं आमचा हक्क आणि अधिकार घेण्यासाठी आलो. जुनी पेन्शन आपली मागणी असू शकत नाही, तो आपला अधिकार आहे आणि तो संविधानिक अधिकार आहे, तो हक्काचा अधिकार आहे आणि तो बाबासाहेबांना दिलेला संविधानात अंतर्भूत आहे. आणि या भामट्यांना ज्यामध्ये पेन्शन अंतर्भूत असताना पण त्यांनी बहुमताच्या आधारावर स्वतःच्या पेन्शन मंजूर केल्या.
आणि एकही आमदार विरोध न करता त्यांचा पगार एका झटक्यात वाढवला जातो, पण आपल्यासाठी कुठेतरी पेन्शन समिती निर्माण केली जाते. लाडकी बहीण निर्माण करताना कुठेतरी समिती निर्माण केली का? तिजोरीवर बोजा पडणारा असा कधी विचार केला का? शेतकऱ्यांना देताना समित्या निर्माण करता, कर्मचाऱ्यांना देताना समित्याचा आठवण होते. आणि जेव्हा लाखोचे लोक इथे उभे होतात त्यांच्या भेटण्यासाठी पण तुम्हाला वेळ नसतो. हे सरकार फक्त सत्तेसाठी आहे आणि जे सरकार सत्तेसाठी असतं त्या सरकारला सत्तेतून खेचण्याची जबाबदारी आपली असेल. तर मी एवढं बोलतो आणि एवढं नक्की सांगतो की आपला संघर्ष जोपर्यंत आपण तेव्हा ठेवणार नाही तोपर्यंत हे मुजोर सरकार कधी झुकणार नाही. धन्यवाद.
एकच मिशन, एकच मिशन.
जुनी पेन्शन,
मी अनिल रामदास जिभकाटे, संत गंगनाडे महाराज शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था नागपूर येथे कार्यरत आहे. हुशार राजकारणी मागच्या वेळी बोलले की सर्वात दानत आहे आमची की आम्ही पेन्शन देऊ शकतो, मग आपल्याला थांबवलं कोणी आहे. तर या व्यासपीठाच्या माध्यमातून देवाभाऊंना विनंती आहे की आपण लोकप्रिय आहात आणि लोकांच्या, आमच्या शिक्षकांच्या, सर्व कर्मचाऱ्यांच्या जो महाराष्ट्र शासनाचा प्रशासन चालवते, आपण एकदा ही मागणी पूर्ण करावी आणि आमच्या म्हातारपणाची आम्ही जे प्रामाणिक काम करतो त्यांना एक न्याय द्यावा अशी नम्र विनंती करतो आणि इथेच थांबतो. पुन्हा एकदा जयघोष करा, एकच मिशन, एकच मिशन.
जुनी पेन्शन, जुनी पेन्शन.